महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सर यांचा वाढदिवस विविध क्षेत्रातून साजरा. नाशिक शहर, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक सन्माननीय श्री जनार्दन गायकवाड सर यांचा वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलच्या वतीने सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम येथील महाकाली मंदिरात ज्येष्ठ नागरिकांना तसेच बालगोपालांना अल्प उपहार देऊन त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते देवा वाघमारे आपल्या सहकाऱ्यांसह उपस्थित होते. दुपारी बारा वाजता श्री कपालेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट यांच्या वतीने महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवशंभूची शाल, पुष्प तसेच श्री कपालेश्वर मंदिराची प्रतिमा देऊन ट्रस्टचे सचिव ॲडव्होकेट प्रशांत दादा जाधव, देवेंद्र पाटील, अजिंक्य गीते व मित्र परिवारातर्फे सन्मान करण्यात आला. तसेच सायंकाळी पाच वाजता पाथर्डी फाटा येथे मानव सेवा केअर सेंटरचे संचालक टी एल नवसागर व संचालिका सौ ललिता नवसागर यांच्या वतीने मानव केअर सेंटरमधील सर्व वयोवृद्धांच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन पंचारती ओवाळून शुभ आशीर्वाद देण्यात आले. सायंकाळी सात वाजता निसर्ग केअर सेंटर वृद्धाश्रम संचालक अमोल गायकवाड व संचालिका सौ गायकवाड ताई यांच्या वतीने निसर्ग केअर सेंटरमध्ये जनार्दन गायकवाड सरांचे अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन पंचारती ओवाळत आजी आजोबांनी शुभ आशीर्वाद दिले.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते तसेच आरोग्य दूत म्हणून संबंध नाशिक शहरात ओळखले जाणारे उबाठा गटाचे बाळकृष्ण शिरसाट, नाशिक स्टार न्यूज चॅनलचे पत्रकार राजेंद्र दोंदे, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, गौरव केदारे, अमोल खंदारे, जितेंद्र बनकर मिश्रा आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी निसर्ग केअर सेंटरच्या वतीने महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संस्थापक आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त निसर्ग केअर सेंटरमध्ये वृद्ध आश्रमामध्ये आयोजन करण्यात आले. त्याबद्दल निसर्ग केअर सेंटरचे संचालक अमोलभाऊ गायकवाड व सविता ताई गायकवाड यांचे मी वैयक्तिक आभार मानतो, कारण गायकवाड साहेबांचं जे काम आहे निश्चित ते आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे गरीब लोक असतील, ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम त्यांच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून केलं जातं. आम्ही मध्यंतरी त्यांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त, त्या चॅनलचा वर्धापन दिन होता, त्यानिमित्त आम्हाला आमंत्रित केलं होतं. तेव्हाच त्यांच्या कामाचं कौतुक आम्ही मान्यवरांच्या तोंडून ऐकलं आणि निश्चित गायकवाड सर तुमचं काम एक दुर्बल घटक असेल किंवा ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी तुमच्या चॅनलचं काम चालतं. आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं काम आणि प्रसिद्धी द्याय करायचं काम तुमच्या हातून होत असतं. निश्चित तुमच्या चॅनलला आणि तुम्हाला देखील वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचा चॅनल देखील या शहरामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये नाही तर देशापर्यंत पोहोचो ह्याच तुम्हाला शुभेच्छा. आणि गायकवाड परिवाराने जे या वाढदिवसाचं आयोजन केलं त्यांचे मी वैयक्तिक आभार मानतो, कारण योग्य माणसाच्या या ठिकाणी तुम्ही वाढदिवसाचं आयोजन केलं. ते नेहमी माझा पण वाढदिवस करत असतात. त्यांना सामाजिक काम करणारे जे लोक आहे त्यांच्यावर निश्चित त्यांचं प्रेम असतं. ते राजकीय लोकांना जवळ करत नाही, पण माझं सामाजिक कार्य असल्यामुळे, आमचे फॅमिली रिलेशन असल्यामुळे मी नेहमीच या वृद्धाश्रमामध्ये वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. आज तुमचा वाढदिवस झाला, त्यात निश्चित या वृद्धाश्रमात आणि या सर्व आपले आईवडिलांप्रमाणे त्यांच्या वतीने तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणू शकत नाही की हे इतकं परिवर्तन एखाद्या.
माणसात घडू शकतं हे फक्त एक काकांनी सिद्ध करून दाखवलंय. आणि कुठल्याही दबावाला बळी न पडणारा एकमेव पत्रकार जर कोणी असेल तर ते आमचे काकाश्री आहेत. त्यांचं कार्य असं आहे की ते एकदम गरिबासाठी, ज्या ज्याला खरंच आवश्यक गरज आहे अशा लोकांसाठी ते अहोरात्री झटत असतात. मग तिथं समोरून कोणाचा विरोध झाला तो कोणी किती मोठा व्यक्ती असू द्या, ते कोणत्याही व्यक् कशाही विरोध कोणत्याही विरोधाला कधीच जुमानत नाही. म्हणजे असे निर्भीड पत्रकार आहेत. आज त्यांचा वाढदिवस, त्यांना मी आमच्या केदार परिवारातर्फे, पूर्ण मित्र परिवारातर्फे आणि खास म्हणजे ते माझ्या वडिलांचे बालमित्र आहेत, त्यांना आमच्या पूर्ण परिवारातर्फे व मित्र परिवारातर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संप शब्द शब्द संपवतो.
अण्णांना भाऊ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा बोला, दोन शुभेच्छा द्या. बोला बोला
नाही वाटत नाही. ओके ये ना, जवळ ये जरा, चौक येते ना. सगळ्यांना माझा नमस्कार. आज आमचे मोठे बंधू जाधव साहेब गायकवाड यांचा आज वाढदिवस. आज वाढदिवस असल्यामुळंच नाही तर आम्ही त्यांना नवीन शुभेच्छा देत असतो, कारण की त्यांच्या प्रत्येक दिवशी एक ते नवीन कार्य करत असतात. तसं त्यांनी आज केलं की अनाथ आश्रममध्ये येऊन सर्वांना जेवण वगैरे हे, आणि मुळात म्हणजे त्यांनी आमच्यासारखे कार्यकर्ते स्टँड केले, त्यांनी आम्हाला बोलण्याचा लढण्याचा जो धीर दिला सगळ्या गोष्टींमध्ये. आमच्यासारखे अजून हजारो शेकडो त्यांनी लोक तयार केले असतील आत्ता पण आणि अजूनही करतील. तर आमचे प्रश्न प्रश्न मांडून तो मार्गी लागेपर्यंत सोडवण्यापर्यंत ते आमचा एकदम आधारस्तंभ म्हणून उभे असतात. तर अशा आमच्या भाऊ मोठ्या बंधूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व त्यांचं असंच आमच्या मागं ठामपणे उभं राहणं हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. एवढ्या शुभेच्छा देतो व थांबतो.
सेंटरला ये ना, असा सेंटरला ना त्यांना असं बाकीच्यांना दिसलं पाहिजे. नमस्कार.
नमस्कार.
आज खरं तर
अमोल गायकवाड.
आमचे बंधू अमोल भाऊ आणि वहिनी साहेब आपल्या निसर्ग केअर सेंटरमध्ये माझा वाढदिवस त्यांनी साजरा करण्याचं ठरवलं. मला फोन केला, मला बोलवलं आणि सगळं नियोजन केलं. खरं तर मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आज वाढदिवस हे फक्त निमित्त मात्र आहे, परंतु भेटी गाठी होत नाहीत. ते त्यांच्या कामात असतात, आम्ही आमच्या कामात असतो. आता हे सगळे जे मित्रपरिवार वगैरे हा एक कारणास्तवच भेट होते. आणि आज मला आज दिवसभर सगळीकडे कार्यक्रम होते, बऱ्याच लोकांनी बोलावलं, परंतु आज निसर्ग केअर सेंटरमध्ये येऊन मला खूप खरंच मनापासून खूप आनंद झालाय, कारण तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मिळाले
आम्हाला पण आनंद झाला तुम्ही आले म्हणून. जनार्दन,
आणि याच्यापेक्षा मोठं भाग्य माझं नाही आहे.
हो, एकदम गुड न्यूज.
हे बघा काय असतं, समाजात काम करत असताना रोज आम्ही प्रत्येक कोणत्या ना कोणत्या परिसरात.
आपण आले ना, आम्हाला पण खूप आनंद झाला. आमच्या सगळ्याकडून एकदम गुड न्यूज, फार आनंद झाला.
धन्यवाद
असं तुम्ही नेहमी नेहमी आमच्याकडे येत जा.
धन्यवाद धन्यवाद. हे बघा, हे सगळं काम करत असताना अमोल भाऊ असतील, वहिनी असतील, त्यांनी तुमच्यासाठी आज हे जे केअर सेंटर सुरू केलेलं आहे त्याच्या मागे उद्देश एकच आहे की आपल्या घरातल्या जे वयोवृद्ध आहेत, आज खरं तर ती परिस्थिती यायला नको, पण जे तुम्हाला घरात प्रेम नाही मिळालं ना ते इकडे मिळणार आणि ते देत आहेत हे आम्ही जाणून आहोत. शिवाय सरांचा जेवढाही स्टाफ आहे, मी बरंच ऐकले त्यांच्याबद्दल, इकडनं येणारे लोक वगैरे पण सांगतात की यांचा स्टाफ खूप चांगला आहे, सर्वांना व्यवस्थित काळजी घेतात, व्यवस्थित काम करतात. आणि काय असतं, एक मायेची पाखर तुम्हाला आज ह्या वयोवृद्ध झाल्यानंतर जसं तुम्ही जीवनभर तुमच्या लेकरांना मायाची पाखर घातली, तशी आज तुम्हाला ही जी माया पाखर मायाच्या पाखरीची आवश्यकता जी आहे ते हे गायकवाड कुटुंब आणि त्यांचा सगळा स्टाफ करतोय. त्याबद्दल मी खरंच पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो सगळ्या स्टाफचं आणि गायकवाड सरांचं पण. आणि यापुढेही आपण असं चांगलं काम करत राहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. काही कधी मदतीची गरज पडली अर्ध्या रात्री फोन करा. गायकवाड ते पण गायकवाड, मी पण गायकवाड, संपूर्ण गायकवाड परिवार तुमच्यासाठी उभा आहे. आणि आज जो माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला आहे त्याबद्दल पुनश्च एकदा गायकवाड परिवाराचे आणि आपल्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो. असेच तुमचे आशीर्वाद असू द्या, जीवनात चांगलं काम करण्याची याच्यानेच आम्हाला पण हिंमत मिळते. तुमच्या शुभ आशीर्वादांचीच गरज आहे आम्हाला.
Thank you very much सगळ्यांना तुम्हाला आशीर्वाद भरपूर द्या.
तुम्हाला पण thank you.
राधे राधे, सच्चिदानंद.
तसेच सायंकाळी आठ वाजता दक्ष पोलीस टाइम्स तसेच खानदेश सुपरफास्ट न्यूज चॅनलचे संचालक पत्रकार अविनाश पाटील यांच्या वतीने व शिवसेना उपविभाग प्रमुख विनोद घरटे, पुण्यनगरी ज्येष्ठ पत्रकार सतीश नांदोडे सर, सिडको पत्रकार संघ अध्यक्ष प्रमोद दंडगव्हाळ, महाराष्ट्र टाइम्सचे पत्रकार प्रशांत शिरोडे, दक्ष पोलीस न्यूज संचालक मुख्य संपादक अविनाश पाटील, नाशिक स्टार न्यूज चॅनलचे प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, दक्ष पोलीस न्यूज चॅनल प्रतिनिधी राकेश पाटील, पत्रकार किरण आहेर, पत्रकार विकास बाविस्कर, एन सी एन न्यूजचे प्रतिनिधी सचिन दिवटे यांच्या वतीने अंबड पोलीस स्टेशन येथे शाल पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आज आमचे परमस्नेही परममित्र जे बी गायकवाड साहेब, महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे सर्वेसर्वा संचालक संपादक असं सन्माननीय गायकवाड साहेबांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज रोजी दक्ष पोलीस टाइम्स आणि दक्ष पोलीस न्यूजच्या वतीने आज आम्ही शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी गायकवाड साहेबांना या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांसाठी आलेलो होतो. त्यासोबत आमच्यासोबत पुण्यनगरीचे ज्येष्ठ वार्ताहर सन्माननीय नांदोडे सर आहेत, आमचे शिवसेना विभाग प्रमुख घरटे सर आहेत, तसंच आमचे खंदारे साहेब आहेत आणि आपले हां केदारे साहेब आहे, बनकर साहेब आहेत, सर्व मित्रपरिवार या ठिकाणी खूप सुंदर असं हे गोतावळा या ठिकाणी साहेबांवर प्रेम करणारं असं जिवाड्याचे सर्व मित्रपरिवार जमलेले आहेत. नक्कीच साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.